हे बघा, लाडू किती छान खुसखुशीत झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि बनवायलाही खूप सोपे आहे.
नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते.
आज आपण बिना पाकाचे खुसखुशीत रवा लाडू सोप्या पद्धतीने कसे करायचे ते पाहणार आहोत. यामध्ये एक तारी दोन तारी पाक करण्याचे टेन्शन नाही. नवीन शिकणारे पण कोणीही लाडू सहज बनवू शकतील. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. पाकाचे लाडू बनवताना पाक व्यवस्थित जमला तरच लाडू चांगले होतात. पाक जर कडक झाला तर लाडू भगराळ होतात आणि पाक जर कच्चा राहिला तर लाडू ओले बनतात, बरोबर वळता येत नाही. हे बिना पाकाचे लाडू तसे नाही, तुम्ही पहिल्यांदाच जरी करत असाल तरी तुमचे लाडू परफेक्टच होणार. यामध्ये मी तुपाचे व साखरेचे प्रमाण परफेक्ट सांगितलेले आहे. सर्व साहित्याचे वाटी व वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. हे लाडू तुम्ही गौरी गणपतीला, diwali लाही करू शकता. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे बिना पाकाचे खुसखुशीत लाडू कसे करायचे ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बारीक रवा घेतलेला आहे बघा, झिरो नंबरचा. हा वजनाने ना अर्धा किलो आहे आणि हे मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने तीन कप रवा आहे हा. पाव किलो साखर घेतलेली आहे, डेसिकेटेड कोकोनट एक वाटी, पिस्ता, काजू बदाम, तूप, पाणी याच कपानी ना पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे मी, वेलची जायफळ पूड, चारोळी आणि बेदाणे. गॅसवर ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि जाड बुडाचीच कढई घ्या तुम्ही. याच्यात ना आपण आधी रवा आहे ना एक दोन मिनिटं ना असा सुकास भाजून घेऊया, म्हणजे आपला रवा आहे ना छान फुलेल. मग बारीक गॅसवरच भाजायचा आहे आपल्याला हा रवा. फुल गॅसवर भाजला ना तर लगेच लाल होईल आणि थोडासा करपल्यासारखा वास येतो याचा. दोन मिनिट झाले बघा, रवा मी ना छान भाजून घेतलेला आहे. यामध्ये ना आता आपण तूप घालूया. या तुपामध्ये ना आपण रवा छान आता मस्त खरपूस बारीक गॅसवरच भाजून घेऊया. सात ते आठ मिनिट लागेल आता मला भाजायला, बघूया आता आपण.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हा रवा बघा मी चार ते पाच मिनिट ना छान भाजून घेतलेला आहे, मंद गॅसवरच भाजलेला आहे. यामध्ये ना रवा चांगला भाजण्याची प्रोसिजर आहे ना ती व्यवस्थित करायला पाहिजे. यामध्ये आता आपण ना डेसिकेटेड कोकोनट टाकूया आणि हे ड्रायफ्रुट्स आहे ना ते पण टाकूया आपण. हे काजू बदाम, चारोळी आणि हे मनुके, हे सर्व साहित्य आहे ना हे पण आपण आता हे दोन ते तीन मिनिट छान परत भाजून घेऊया.
डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते पण चांगलं भाजलं पाहिजे, नाहीतर मग त्याचा नंतर असंच टाकलं ना आपण तर थोडासा खवट वास येतो मग खोबऱ्याचा आणि लाडू ना जास्त दिवस टिकत नाही, म्हणून ते पण आपण आता व्यवस्थित भाजून घेऊया. हे पहा आपला रवा ना मस्त भाजून झालेला आहे खमंग. मी हा एकूण ना रवा दहा ते बारा मिनिटं बारीक गॅसवर भाजून घेतलेला आहे. याचा ना सुगंध इतका छान यायला लागला आहे, सर्व घरामध्ये खमंग वास सुटलेला आहे. तेव्हा आपण समजायचं की आपला रवा ना आता पूर्ण भाजून झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा एका ताटामध्ये काढून घेते हा रवा. आपण आता याच कढईमध्ये ना पाक करूया. त्यासाठी बघा मी हे ना याच मेजरमेंटच्या कपाने ना पाऊण कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे साखर घालते. आता आपल्याला हे सतत ढवळत ना याचा एक पाक कराय, आपल्याला एक तारी दोन तारी असा पाक नाही करायचा आहे, फक्त साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे याच्यामध्ये. अगदी सोपे आहे हे लाडू करायला. आपण जेव्हा पाकाचे लाडू करतो ना तेव्हा मग बिघडायची आपल्याला भीती असते, एक तारी दोन तारी कडक झाला तर मग लाडू असे भगराळ होतात आणि ओला राहिला तर लाडू जमत नाही. तर या पद्धतीने केलेले अगदी सोपे आहे लाडू, नवीन लोक पण शिकणारे आरामशीर करू शकतील असे. फक्त आता मला साखर ना अशी विरघळून घ्यायची याच्यात. चवीला तर खूप छान लागतात या प्रकारचे लाडू बनवले ना, मी नेहमी बनवते अशा पद्धतीचे लाडू. पाण्याला बघा आता उकळी आलेली आहे, फक्त आपल्याला इथपर्यंतच उकळून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करायचा आहे आपल्याला, एक तारी दोन तारी असा पाक नाही करायचा आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा पाक आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचा. थंड म्हणजे एकदम थंड नाही, कोमट करून घ्यायचा आहे.
हा पाक बघा आपला ना तर कोमट झालेला आहे बघा. आता आपल्याला बोटाला सहन येईल इतपत झालेला आहे. यामध्येच ना मी वेलची जायफळची पावडर आहे ना ती घालते आधी, ती पण आता आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व रव्याला ना मस्त लागेल ती. आणि आता यामध्ये हे रव्याचं मिश्रण घालूया आणि या पाकामध्ये ना हा रवा पूर्ण मिक्स करून घेऊया. हे पूर्ण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता हा रवा आहे ना या पाकामध्ये छान मिक्स केलेला आहे बघा मी आता. आता आपण हा रवा आहे ना अर्धा तास असाच झाकून ठेवूया, म्हणजे रवा आहे ना आपल्या पाकामध्ये छान फुलेल आणि मग त्याचे आपण लाडू वळूया. अर्धा तास झाला आहे बघा आपलं हे मिश्रण मी मुरवत ठेवलं होतं ना. आता आपण ना हे सगळं थोडं घट्ट झालं आहे तर हातानेच मी सर्व मिक्स करून घेते.
हे सर्व ना आपण मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. हे पूर्ण मिश्रण आहे ना छान मी एकजीव करून घेतलेलं आहे बघा हे. आणि मिश्रण आहे ना पूर्ण गार नका होऊ देऊ, असं जरासं कोमट आहे बघा बऱ्यापैकी, तेव्हाच पटापटा लाडू बांधूया आता आपण याचे. लाडू लहान मोठे तुम्हाला जशी साईज पाहिजे असेल ना तसे तुम्ही घेऊ शकता. आणि वरनं एखाद दोन पिस्ता पण लावला तरी चालेल. हे बघा मस्त आपला लाडू वळून झालेला आहे बघा हा. हे बघा अशा पद्धतीने मी एक लाडू वळून घेतलेला आहे बघा असा छान मस्त असा दाबून दाबून मस्त वळून घ्या असा. अजून एक दुसरा वळून दाखवतो मी. वरनं एक दोन पिस्त्याचे असे काप पण लावा म्हणजे छान दिसेल लाडू. हे पहा मस्त. याच पद्धतीने ना मी बाकीचे पण सर्व लाडू असे छान वळून घेते. हे पहा आपले पूर्ण लाडू ना छान वळून झालेले आहे. एवढ्या या सारणामध्ये ना पंचवीस ते सव्वीस लाडू बनतात. मी ना एक लाडू तुम्हाला आता फोडून दाखवते, इतका छान आणि सॉफ्ट झालेला आहे बघा. हे पहा आपले किती मस्त सॉफ्ट लाडू झालेले बघा. मी एक फोडून दाखवते तुम्हाला. बघा मस्त अगदी खुसखुशीत लाडू झालेले आहे. अगदी सोपे आहे करायला. ज्यांना लाडू बनवता येत ना तर ते पण आरामशीर लाडू बनवू शकतील.
मला काही टिप्स सांगायच्या आहे. यामध्ये साहित्याचे जे प्रमाण सांगितलेले आहे त्याच प्रमाणात घ्या, विशेष करून रवा, साखर आणि पाणी. बाकीचे थोडे कमी जास्त झाले तरी चालेल. पाक तयार झाल्यानंतर पाक कोमट झाल्यावरच त्यामध्ये रवा घाला, पाक गरम असताना नको. रवा तुम्ही अर्धा तासच मुरवायला ठेवा, त्यानंतर तो कोमट असतानाच त्यामध्ये रवा टाकून लाडू बनवायला घ्या. हे लाडू दहा ते पंधरा दिवस सहज टिकतात, फ्रीजमध्ये महिनाभर चांगले राहतात.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.